नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
जन सुरक्षाच्या लाभार्थ्यांना मिळाली दोन लाखांची मदत. भारत सरकार व बँक ऑफ महाराष्ट्र आणि व्हिजन इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने जनसुरक्षा सर्व बँक खाते सभासदांना पुरविले जाते. त्यातूनच त्यांना दोन लाखाची आर्थिक मदत लाभार्थ्यांच्या वारसांना दिली जाते. अशाच शहापूर तालुक्यातील चांदरोटी गावच्या रहिवाशी निर्मला काशीनाथ अगिवले यांचा जीवनज्योती विमा बँक ऑफ महाराष्ट्र आसनगाव शाखा येथील बँक मित्र वर्षा दीपक शिंदे यांनी त्यांचा विमा काढला होता. कालांतराने त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसाला दोन लाखाचा धनादेश देण्यात आला. यावेळी बँक ऑफ महाराष्ट्र शहापूर शाखेचे शाखा व्यवस्थापक राहुल बांगर, आकाश बोराडे, व्हिजन इंडियाचे उदय सप्रे, लाभार्थी हेमंत अगिवले, अविवा कंपनीचे गुरुनाथ मांजे, बँक मित्र वर्षा शिंदे यावेळी उपस्थित होते.
अ, नमस्कार. बँक ऑफ महाराष्ट्र व्हिजन इंडियामार्फत मी चारशे छत्तीसचा इन्शुरन्स केला होता. तर अ, त्यांचे यांची आई अ, यांचं आकस्मिक अ, दीर्घकाळाने निधन झालं, तर त्यांना अ, दोन लाखाची बँक ऑफ महाराष्ट्रकडनं अ, दोन लाखाची मदत झाली. तर हा प्रीमियम फक्त वर्षातून एकदाच कट होणार आहे. यातनं चारशे छत्तीस रुपये तुमचे वार्षिक कट होतील आणि जर काही झालं तर घरच्यांना आपल्याला दोन लाखाची मदत मिळते. जास्त नाही, पण अ, कमीत कमी का होईना, पण आपल्या घरच्यांना त्याचा आधार होतो. तर अ, बाकीचे जे काही इन्शुरन्स आहे, त्याचप्रमाणे हा जीवन ज्योती विमा योजना आहे. तर प्रत्येक कस्टमरने आपला स्वतःचा इन्शुरन्स बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जाऊन करून घ्यावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.